थिएटर्स आणि अद्वैत थिएटर्स दोन्ही ए ए आहे, तर हे दोन्ही ए ए प्लस कसे होतात आणि तो अनुभव तुमचा कसा आहे एकत्र एवढ्या वर्षांचा?
बेसिकली अनेक वर्षापासून महेश सरांबरोबर काम करतोय, त्यामुळे ते ट्रिपल एच आहे आणि प्लस आहे. सरांचं पहिलंच अं, म्हणणं असतं नेहमी की प्रोडक्शन क्वालिटी चांगली पाहिजे, उत्तम हवी. त्यामुळे या नाटकाचं फिल्टर कॉफीमधले कलाकारांबद्दल तुम्हाला सगळंच कळलं, पण टेक्निकल बाजू इतकी जबरदस्त आहे. त्या नाटकाचा सेट इतका अप्रतिम झालेला आहे. कारण सरांचं म्हणणं आहे की कर्टन ओपन झाल्यानंतर पहिलं पहिली टाळी सेटला पडणार आहे आणि हे हंड्रेड पर्सेंट आम्हाला माहिती आहे. त्या नाटकाचं लाईट्स शीतलदादा करतो, शीतल तळपदे मोडक आमचे अ, संगीतकार आहेत या नाटकाचे. अप्रतिम संगीत या नाटकाला, बॅकग्राऊंड संगीत जबरदस्त आहे या नाटकाला. आणि कॉस्ट्युम आमचे नेहमीचे लक्ष्मण यल्लप्पा गोलार नावाचे आमचे कॉस्ट्युम डिझायनर, जे हॉलिवूड बॉलिवूडला करतात नेहमीच, तर त्या रेंजचे सगळे कॉस्ट्युम्स आहेत त्या नाटकाचे. त्यामुळे प्रोडक्शन लेवलला अप्रतिम सगळं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. कलाकार तर तुमच्यासमोर आहेतच आणि महेश सर असल्यानंतर तो ऑरा त्या नाटकाला असतोच ना, तर तो ऑरा या नाटकाला सुद्धा आहे फिल्टर कॉफीला.